shivjayanti म्हणजे मराठी माणूस असेल किंवा हिंदुत्व असेल यांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा आजचा दिवस आहे. छत्रपती शिवरायांची जयंती एक मनालाच नव्हे तर विचाराला, समाजाला एक ऊर्जा, एक गती, नीती या सगळ्यात देण्याचा प्रयत्न करते असं मला वाटतं. सकाळपासून या उत्सवात हे देवगिरी किल्ल्याहून सुरुवात केलेली आहे. आणि मला वाटतं छत्रपती शिवाजी महाराजांचा हा जयंतीचा उत्सव आनंददायी आणि प्रेरणादायी एवढं म्हणता येईल.
उद्धव ठाकरे यांच्यावर एकनाथ शिंदेनी टीका केलेली आहे. ते म्हणतात की उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले नसते तर शिवसेना फुटली नसती. काँग्रेसच्या दावणीला बांधलेलं धनुष्यबाण वाचवण्यासाठी आम्ही आलो.
अडीच वर्ष मंत्रिमंडळात राहून उद्धवजींच्या नंतरचा नेक्स्ट उद्धवजी मंत्री राहून नगर विकास सारखं महत्वाचं खातं स्वीकारून ईडीच्या भीतीनं भारतीय जनता पार्टीच्या ताटाखालचं मांजर होणं आणि इकडं फार साळसूदपणाचा आव आणणं, मला असं वाटतं या गोष्टी जास्त दिवस चालणार नाही. जनता निश्चित एक दिवस या सगळ्या विषयाला, विचाराला निश्चित तिलांजली देईल.
मुख्य निवडणूक आयोग आयोग आयुक्त आहेत दिनेश कुमार यांच्या नियुक्तीला सुप्रीम कोर्टामध्ये आव्हान दिलंय. आज सुनावणी होणार आहे आणि निवड प्रक्रियेला ऑलरेडी आव्हान दिलं असताना नियुक्ती मध्यरात्री का केली असा सुद्धा काँग्रेसचा सवाल.
नाही, बरोबर आहे, कारण मधल्या काळामध्ये याच्यात सरन्यायाधीशांचा समावेश होता आणि सरन्यायाधीशांचा समावेश बाजूला करून एक मंत्री सहभागी करून याचाच अर्थ सरकारने तीन पैकी दोन तर त्यांच्या बाजूचेच निर्माण केलेले आहे. त्याच्यामध्ये आज विरोधी पक्षनेता असला काय नसला काय, त्याचा सल्ला असला काय नसला काय, फरक काय पडणार आहे? याचाच अर्थ सत्ताधारी पक्षाची मनमानी याच्यामध्ये होते. मनमानी नाही तर अंधाधुंदी आहे, कारण आधीच्या निवडणूक आयोग आयुक्तांनी कशा पद्धतीनं काम केलं, सत्ताधारी पक्षाच्या सगळ्या गोष्टी सहन केल्या आणि विरोधी पक्षाला कशा पद्धतीनं त्रास दिला ह्या हिंदुस्थानात दिसलेलं आहे. हरियाणाची निवडणूक, महाराष्ट्राची निवडणूक, दिल्लीची निवडणूक, लोकसभेची निवडणूक आणि या सगळ्या याच्यामध्ये निवडणूक आयोग हा भारतीय जनता पार्टीची एक शाखा झाल्यासारखं काम करतोय. सरन्यायाधीशाचा समावेश याच्यात असताना तो का काढला, याला एक आव्हान दिलेलं आहे. मला वाटतं ते जर त्याचा निकाल येईपर्यंत थांबायला काही हरकत नव्हती.
ते कॅबिनेट मिटिंग ज्या होतात त्याच्यामध्ये जे अजेंडे असतात, अजेंडे करू नका, लीक करू नका, अन्यथा मंत्र्यांवर कारवाई करण्यात येईल असं म्हणाले.
मला वाटतं धमकी आहे, कोणी मंत्री ऐकत नाही. कॅबिनेटमध्ये जे होतं हे सगळं इमिजिएट बाहेर येतं. कधी कधी तर कॅबिनेट चालू असताना बाहेर येतं, काही मंत्री बाहेर हे देतात. गुप्ततेची शपथ जरी घेतलेली असली तरी बरेच मंत्री ही गुप्तता पाळत नाही. गुप्तता पाळली पाहिजे हा संकेत आहे. आणि जे पाळत नाही त्याच्यावर खरोखर देवेंद्र फडणवीसांमध्ये हिंमत असेल तर एखाद्यावर कारवाई करून दाखवावी. आणि ज्या गोष्टी कॅबिनेटमध्ये यायच्या आहेत त्या आधीच बाहेर काढतात, याचाच अर्थ तुमचा अजेंडा लीक होतो आणि अजेंडा लीक करणारे तुमचेच लोक आहे.
ते राहुल गांधी जे आहेत, जे म्हणजे त्यांनी असं कोणता तज्ञ व्यक्ती ठेवलाय त्यांच्या ट्विटर हँडल सांभाळायला माहित नाही. shivjayanti आहे, त्यांनी त्यांच्या ट्विटर हँडलवरून श्रद्धांजली अर्पण केली आहे.
मी ते बघितलेलं नाही, परंतु आज जयंती आहे. जयंतीच्या दिवशी मला असं वाटतं अभिवादन करण्याची आवश्यकता आहे. आज आनंदाचा जन्मदिन हा आनंदाचा दिवस असतो, त्या दिवशी मला असं वाटतं श्रद्धांजली वाहण्याची आवश्यकता नाही.
त्यांना दिल्लीत कोणाला श्रद्धांजली द्यायची घाई झाली, त्याच्या गडबडीत
<laughs> झालं असू शकतं, परंतु मी मराठी भाषेतलं ते मला कोणीतरी सांगितलं श्रद्धांजली, परंतु त्यांनी जयंती निमित्त श्रद्धांजली लिहिलं. मग आता हे व्याकरण चुकीचं, व्याकरण दृष्ट्या असं लिहिणं चुकीचं आहे.
दुसरं, वडेट्टीवारांचं आहे की कुणाचा शोध घेण्यासाठी विरोधकांची आवश्यकता असेल तर आम्ही नावं देऊ, कॅबिनेटच्या अजेंडा लीक होत.
<laughs> खरं आहे त्यांचं. कोणते कोणते मंत्री लीक करतात, जर आम्हाला फोन करून विचारलं तर आम्ही सांगू मुख्यमंत्र्यांना की कोण कोण लीक करतं म्हणून. मुख्यमंत्र्यांना आम्हाला विचारलं तर सांगू, परंतु मुख्यमंत्री राज्याचे गृहमंत्री पण आहे, त्यांना त्याची आवश्यकता पडणार नाही. कारण गृह मंत्रालय असं असतं की ज्याला या राज्यातलं पान जरी हललं तरी ते कळू शकतं. तर मला वाटत नाही अशी काही त्यांना गरज पडेल.
गरज पडणार नाही, पण आम्हाला पत्रकारांना उत्सुकता म्हणून तुम्हाला विचारतो आणि ते एक दोन नावं तुम्हाला जे माहिती आहे ते सांगा.
एक दोनच नाव आहे त्याच्यात, <laughs> एक दोनच नाव आहेत, कळतील आपोआप.
तुमच्या पक्षाची आता प्रत्येक आठवड्याला बैठक होते, जे तुम्ही नेते आहात सगळे महत्वाचे नेते, त्यांची ऑपरेशन टायगरला मोडण्यासाठी ही बैठक आहे.
हे पहा, शिवसेना नेत्यांच्या नियमित बैठका होत असतात. सगळंच काम पक्षप्रमुखावर एकट्यावर सगळं ओझं टाकण्यापेक्षा शिवसेना नेत्यांनी या जबाबदारीचं विभाजन करावं. अशा प्रकारे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या काळात या सगळ्या पद्धती होत्या, आताही मधल्या काळात आहेच. परंतु काही या सगळ्या फुटीनंतर थोडासा खंड या सगळ्या प्रोसेसमध्ये पडला होता. नव्यानं पुन्हा एकदा शिवसेना नेते संघटनेची जबाबदारी माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली, कारण शिवसेना नेते एक एक शिवसेना नेता एक एक ताकदीचा आहे. मग भले दिवाकर रावते साहेब असतील, भले संजय राऊत साहेब असतील, भले सुभाष देसाई साहेब असतील, हे सगळे एक एक ताकदीचे नेते. आणि मला वाटतं हे मैदानात उतरल्यानंतर निश्चित महाराष्ट्रातलं चित्र पलटू शकेल असं दिसतं.
तुम्ही कितीही दिवस पाण्यात ठेवले तरी आमची कोल्ड वॉर नाही, असं एकनाथ शिंदे सांगतात.
काय होणार नाही?
किती दिवस पाण्यात ठेवले तरी आमच्यात एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यात कोल्ड वॉर नाही, असं एकनाथ शिंदे म्हणतात.
मग का बरं तुमचं अजून नाशिकचं पालकमंत्री होत नाही, रायगडचं पालकमंत्र्याविषयी दिसत नाही, तुम्ही बैठकीला जात नाही, तुमच्या विभागाचे अधिकारी तिकडं दावोसला जातात, तुम्ही इथंच फिरता. हे कोल्ड वॉर तर नाही. तुमच्या एका उद्योग मंत्र्याला पत्र लिहावं लागतं की धोरणात्मक निर्णय परस्पर घेऊ नका. हा प्रकार काय? हा प्रकार कोल्ड वॉरचा. ज्या बदल्या होतात तुम्हाला विचारलं जातं फुकट, त्या खात्याच्या मंत्र्याला विचारलं जातं की तुम्हाला सेक्रेटरी कोण असावं, नाही विचारलं जात. आणि म्हणून हे तुम्ही किती जरी सांगितलं तरी जनता सब कुछ जानती है.
तो जितू नावाचा शिवसैनिक काल शिंदे गटात सहभागी झाला. एकनाथ शिंदे म्हणाले की जितू आपल्याकडे आला, पहिली मशाल हाच घेऊन गेला होता.
वाटतं तिथल्या काही राजकीय कारणामुळं जितू आहे, चांगला शिवसैनिक होता आहे, त्यांनी प्रवेश केल्याची माहिती कळाली, परंतु मशाल घेऊन गेला म्हणून काय सगळ्या मशाली थोडी जात असतात.
संघटनात्मक बदल अ, अपेक्षित आहे असं बोलल्या जात आहे आपल्या पक्षामध्ये, विशेषतः म्हणजे काय बदल असतील किंवा डॅमेज कंट्रोलसाठी हे सगळं करत आहे?
सम संघटनात्मक बदल नाही, संघटनात्मक संरच संरचना या विषयावर मॉडिफिकेशन व्हावं असं मत आहे बऱ्याच जणांचं. बदल वगैरे काही कोणी काय, सगळे लोक चांगलं काम करतात, परंतु या काम करण्यामध्ये काय सिस्टीम असावी अशा प्रकारचा एक मतप्रवाह आहे.
राक्षसाचा जीव कोर्टात, उद्धव ठाकरेचा जीव महापालिकेत आहे आणि महापालिकेत दुसरा झटका द्यायचा आहे. विधानसभा झाली, महापालिका बाकी. असं एकनाथ शिंदे आणि रामदास कदम दोघंही होते.
मला असं वाटतं उद्धवजी ठाकरे साहेबांच्या विषयी बोलण्यापेक्षा भारतीय जनता पार्टी एक एक कसं आपल्या खालचं बुडा खालचं काढून घेते किंवा काही ठिकाणी बुडा खाली कशा पद्धतीनं लावते याच्याविषयी माननीय शिंदे साहेबांनी सावध व्हावं एवढंच आम्ही सांगू इच्छितो.
शरद रामदास कदमांनी एक असा दावा केला, ते म्हणतात की ते रामदास कदम हे मुख्यमंत्री होतील ह्या भीतीने उद्धव ठाकरेंनी दोन हजार नऊला त्यांना पराभव केला.
पराभूत असं कोणी थोडी कोणाला करत असतं. स्वतः दम असला तर माणूस जिंकत असतो, स्वतः दम नसला तर पराभूत असतो. उगाच पराभूत झाल्यावर याच्या त्याच्याकडे बोट दाखवण्यात काय अर्थ आहे? त्यावेळेस मतदारसंघाची पुनर्रचना झाली होती. भारतीय जनता पार्टीच्या मला असं वाटतं नातू त्यांनी त्याच बंडखोरी केली होती म्हणून ती सीट पडलेली.
डान्स बार कायद्यात सुधारणेबाबत मंत्रिमंडळात चर्चा झाली आहे. सुप्रीम कोर्टाने सुद्धा दिलेल्या सूचनानुसार बदल केला जाणार आहे. त्या आदेशाच्या संदर्भात विधेयक येईल.
डान्स बार सुरू करण्यासाठी सरकारने कोणतेही प्रयत्न केले तर त्याला आम्ही विरोध करू. उलट आताचे जे ऑर्केस्ट्रा दिलेले हे सुद्धा डान्स बार सारखं काम करतात, ते रोखलं पाहिजे. मुंबई असेल, पनवेल असेल, ठाणे असेल, ऑर्केस्ट्राची परवानगी दिलेली असताना अनेक बारमध्ये डान्स बारपेक्षाही बदतर परिस्थिती आहे. उलट ती थांबवली पाहिजे. नव्यानं जर डान्स बार आणण्याचा प्रयत्न केला तर त्याला आम्ही ताकदीनं विरोध करू, एवढं सांगतो.
सकाळी साहेब आता उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांचे दोन्ही केंद्र म्हणजे मदतीचे मदत केंद्र असेल किंवा वादविवाद हे आता दोन दोन पाहायला मिळतात.
हे बघ, यांचे तीन बा तीन बाजूला तीन तोंड आहेत. फडणवीसांचं एकीकडं, अजितदादांचं एकीकडं, एकनाथ शिंदेचं एकीकडं. आम्हाला त्यावेळेस नाव ठेवत होते, आता यांची परिस्थिती त्याच्यापेक्षा तिघं तीन इकडं आहे. त्या सत्यमेव जयतेमध्ये कसं एक इकडं बघतो, एक इकडं बघतो, एक इकडं बघतो, तशा पद्धतीने तीन बाजून तीन तोंड केलेलं हे सरकार आहे.
एकनाथ शिंदे आमदारांना घेऊन प्रयागराजला जाणार.
कुठे जा, तुमचं थोडी केलेलं पाप थोडी धुतलं जाणार आहे. केलेलं पाप मला असं वाटत नाही धुतलं जाऊ शकत.
पण त्यांचं म्हणणं आहे की एकनाथ शिंदे को हलके में मत लीजिएगा, नहीं तो टांगा पलटी उठाएगा.
आता काय घ्यायचं हलक्यात आणि काय घ्यायचं भारी, हे सगळं मला असं वाटतं होऊन गेले. तुमच्या सगळ्या योजना भारतीय जनता पार्टी आता बंद करते. पैशाच्या बळावर निवडणुका, भ्रष्ट पद्धतीनं निवडणुका जिंकलेले लोक टांगा पलटी म्हणतात. सरकारी यंत्रणा बाजूला ठेवून मला असं वाटतं टांगा चालवायला यावं, जनता ताकद दाखवून देईल.
कुंभमेळ्यातल्या कृतीवर अनेक उलटसुलट चर्चा आहे.
गेला तर तुम्ही डुबकी मारली का त्या डुबकीवर तुमचा काही विश्वास आहे?
नाही, मी कुंभमेळा आहे आपल्या याच्यामध्ये, त्याचं निश्चित एक धार्मिक आध्यात्मिक दृष्टीनं त्याचं एक वेगळं महत्व आहे. परंतु एवढी गर्दी, रोज वेगळ्या घटना होताना आपण त्याच्यात का जावं अशा प्रकारे मी विचार माझा विचार आहे. जायला आपण जाऊ शकतो निश्चित. या कुंभमेळा एक श्रद्धेचा प्रश्न आहे. हिंदुस्थानातील लोक श्रद्धाळू आहेत, त्या पद्धतीनं जातात. मी तरी अजून जाण्याचा कोणता निर्णय घेतलेला नाही.
डुबकी मारल्यानं माणूस पाप जातात.
नाही, डुबकी मारल्यानं पाप धुतले जातात असं मी म्हणणार नाही, कारण मग जर एवढे पाच पन्नास कोटी लोक गेले तर सगळे पापी थोडी आहे. पण काही पापी त्याच्यात जातात, त्या पापीमुळे बाकीच्या लोकांना बदनाम करू नये असं मला वाटतं.
उदयनराजे स्पष्ट बोलले की अ, समुद्रात स्मारकाला निधी खर्च करण्यापेक्षा गड किल्ल्याच्या संवर्धनासाठी निधी खर्च करा.
बिलकुल गड किल्ल्यांची दुरावस्था झालेली आहे. मी नुकतंच रायगड आणि सिंहगडला जाऊन आलो, देवगिरीला तर नेहमी जातो. परंतु या गीड गड किल्ल्यावर पैसा तर खर्च केला जातोय, परंतु संवर्धन या गड किल्ल्याचं नीट होत नाही अशा प्रकारची स्थिती निश्चित आहे. राज्य सरकारने छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने हा संकल्प केला पाहिजे की आपण इतरत्र कोट्यवधी रुपये खर्च करतो, परंतु गड किल्ले संरक्षणासाठी नुसतं विकास कामासाठी नव्हे तर त्याचं संरक्षणासाठी सुद्धा यंत्रणा उभी केली पाहिजे. Thank you.